नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. रक्त घ्या पण दिव्यांगांसह शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा. प्रहार जनशक्ती पक्षाचे अनोखे आंदोलन. फलटण, पुढारी वृत्तसेवा. माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग मानधन वाढ व इतर सतरा मागण्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष फलटण या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करून आंदोलनास आगळा वेगळा पाठिंबा दिला आहे. यावेळी चौसष्ट बाटल्या रक्त संकलित करून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बारामती यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी शासनास रक्त घ्या पण आमच्या मागण्या पूर्ण करा असा रक्तदानातून मागण्यांचा संकल्प केला. विविध मागण्यांसाठी समाजातून वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन उभे केले जाते, परंतु बहुतेक आंदोलनामुळे अनेकदा जनजीवन प्रभावित होते. मात्र सागर गावडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी बच्चू कडू यांच्या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी समाजहिताचे रक्तदान शिबिर घेऊन अनोखे आंदोलन केले. चौसष्ट रक्तदानदात्यांनी रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. आंदोलनकर्त्यांनी शासनास रक्त घ्या पण आमच्या मागण्या पूर्ण करा असा रक्तदानातून मागण्यांचा संकल्प केला. त्यावेळी मठाधिपती ओंकारगिरी, गुरु इच्छागिरी महाराज, प्रहार जनशक्ती पक्षाचे समन्वयक गौरव जाधव, पुणे जिल्हाध्यक्ष मंगेश धुमाळ, डॉक्टर शिवाजी गावडे, शंभूराज खलाटे, विकास नाळे, धनंजय महामुलकर, बजरंग गावडे, नितीन यादव, संतोष ठोंबरे, बापूराव गावडे, मनोज गावडे, विश्वास गावडे उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. रोटरी डिस्ट तीस तीस डिस्ट एकतीस बेचाळीस unit for good ॲटॉस Rotary Club of Jalgaon West Rotary Rotary Club of New Kalyan आयोजित मोफत कृत्रिम पाय वाटप शिबिर. पायाचे माप घेण्यासाठी दिनांक रविवार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते सायंकाळी चार, रोटरी भवन, मायादेवीनगर, जळगाव. नाव नोंदणीची शेवटची तारीख वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड फोटो, लाभार्थीचा पूर्ण फोटो, ज्या परिस्थितीत पाय आहे त्यासह फोटो, तीन लाभार्थी मोबाईल नंबर खालील नंबरवर व्हॉट्सअप करावे. संपर्क स्वप्नील पाटील नऊ आठ दोन तीन चार नऊ एक सात सात सात, बिपिन काबरा नऊ आठ नऊ शून्य आठ आठ दोन सात सात दोन. उदयकुमार कर्नावट, नऊ सात तीन शून्य सात चार तीन शून्य शून्य शून्य. सुनील सुखवानी, नऊ एक पाच आठ चार नऊ नऊ पाच तीन सहा. सचिन वर्मा, नऊ आठ नऊ शून्य दोन एक नऊ नऊ सात शून्य. योगेश भोळे, नऊ शून्य दोन आठ पाच एक नऊ सात दोन पाच. विवेक काबरा, नऊ आठ दोन तीन शून्य सात एक पाच सात शून्य. सागर पाटील, आठ आठ पाच पाच आठ पाच चार नऊ एक सॉरी एक नऊ नऊ. अमित चांदीवाल, नऊ आठ नऊ शून्य दोन चार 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 नऊ चार. रो पी पी योगेश भोळे, प्रमुख प्रकल्प प्रमुख, रो रोटरी क्लब. सचिन वर्मा, सहप्रकल्प प्रमुख, रोटरी क्लब. देवेश कोठारे, सचिव प्रकल्प, रोटरी क्लब. रोह महेश सोनी, सचिव प्रशासक, रोटरी क्लब. गौरव सफळे, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ जळगाव वेस्ट. पंकज झांबरे, प्रकल्प प्रमुख. किरण पाटील, R D C chairman. Namdev Chaudhari, सचिव. धीरेंद्र सिंग, अध्यक्ष, rotary club of new Kalyan. धन्यवाद.